श्रीशंकराची_आरती. लवथाळी विक्राळा ब्रह्मांडी माळा, वीषे कंठ काळा त्रिनेत्री ज्वाळा, लावण्य सुंदर मस्तकी बाळा, तेथुनिया जळ निर्मळ वाहे झुळझुळा. जय देव जय देवा श्रीशंकरा आरती ओवाळू तुझ पुरगौरा, कर्पूर गौरा भोळा नयनी विशाळा, अर्धांगी पार्वती सुमनांच्या माळा, विभूतीचे उधळण शतकंठ निळा, ऐसा शंकर शोभे उम्हा वेल्हाळा. जय देव जय देव जय शिवशंकरा. आरती ओवाळू तुझ पुरगौरा, गौरा कर्पूर गौरा भोळा नयनी विशाळा. जय देव शिवशंकरा. देवी दैत्य सागर मंथन पै केले, त्या माझी अवचित हळहळ जे उठविले, ते तू असुरपणे प्राशन केले, नीळकंठ नाम प्रसिद्ध झाले. जय देव जय जय देव जय देव जय शिवशंकरा. आरती ओवाळू भावार्ती ओवाळू तुझ पुरगौरा. जय देव जय शंकरा. कर्पूर गौरा भोळा नयनी विशाळा, अर्धांगी पार्वती सुमनांच्या माळा. जय देव जय देवा. व्याघ्रांबर फणीवर धर सुंदर मदनारी, पंचानन मोहन मुनिजन सुखकारी, शतकोटीचे बीज वाचे उच्चारी, लघु टिळक रामदासांतरी. जय देव जय देवा जय देव जय देवा शिवशंकरा. आरती ओवाळू तुझ पुरगौरा. जय देव जय. कर्पूर गौरा भोळा नयनी विशाळा, अर्धांगी पार्वती सुमनांच्या माळा. जय देव जय देवा.